देशाचे गृहमंत्री म्हणतात आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला आहे. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल. असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही.
या देशामध्ये आंबेडकरांचे विचार घेऊन गेल्याशिवाय, या देशामधल्या सर्वसामान्य जनतेला त्याचे अधिकार मिळाल्याशिवाय, या देशाच्या संविधानाला सन्मान मिळवून दिल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं या देशामध्ये सन्मान मिळू शकत नाही, हे आता जनतेला कळत आहे. आणि म्हणून आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सरकारला इशारा देतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही इशारा देतोय, ताबडतोबीनं अमित शहांची हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर राजद्रोहाचा काय गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. अमित शहा जेलमध्ये गेल्याशिवाय, तडीपार अमित शहा जेलमध्ये गेल्याशिवाय आमची जनता स्वस्थ बसणार नाही, असा इशारा देतो.